युती अशी शब्दशा झाली पण मनाने तुटलेलीच आहे बघा अजून दोन दिवस काय काय होत आमच्याकडे भरपूर आमच्यातले जे पैसे घेऊन गेलेले गे अशा लोकांचे फोन हो येतात आता आम्हाला परत घ्या आम्ही त्यांना दरवाजे कायमचे बंद केलेले आहेत परंतु बाकीचे पण त्यांनी जे खेळ केलेले आहेत किंवा पक्षांतर्गत यांची जी चढावळ होती किंवा खूप लोक दहा वर्ष झाली इलेक्शन झालेले नाहीये त्यामुळे खूप कार्यकर्ते जे असतात प्रत्येक पक्षातले इच्छुक असतात ज्यांनी पाच पाच दहा दहा वर्षे मेहनत केलेली आहे अशी लोक नाराज झालेले आम्हाला दिसत सध्या तरी आणि युती अशी याची झाली असेल दिसते वरवर परंतु ती तसं नाहीये सांगतात किराठी कोणाला कोण व्यापाऱ्यांना कोणी मारायला जातोय का मुनी लोक नाही त्यांच काम करावं राजकीय पक्षांच्या सुपाऱ्या घेऊन येत अनेक जैन लोक आमचे मित्र आहेत व्यापारी आहेत कोणी सांगावं येते कोणाला काय त्रास होतोय का मला वाटतं या राजकारणात अशा लोकांनी साधू संत पवित्र काम करत असतात त्यांनी पडायला नाही पाहिजे एक समजूतदारीने तणाव व्हायचं काम एका बाजूने होत जरी असेल कदाचित तर तो निवळेल कसं या मागे बसायला पाहिजे उगीच निवडणुकीच्या तोंडावर असा एखाद्या पक्षाला फायदा होईल आणि अशा गोष्टी करून त्यांनी त्यांची प्रतिमा डागळून घ्यायला नको असं मला वाटतंय अत्यंत नम्रतापूर्वक सांगतो की काय गोष्टी विचार करून सगळ्यांनीच बोलायला पाहिजे तुमच्याकडनं इतर लोक आदर्श घेत असतात त्यामुळे तो विचार त्यांनी करावा